थे थे। <खेंगे> थे हुँ। थे हुँ। मला बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत डोळ्यात पाणी सोडताना तुम्ही लोकांना ज्या प्रकारे नाही त्यांनी सांगितलं नाही अशाला भाग नाही त्यांनी सांगितलं होतं पण ते कमी प्रमाण होतंच एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती गोळापुठामध्ये झालेलं अनधिकृत बांधकाम होतं आणि त्या पाण्या त्या बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी मी काल जाऊन आलो अत्यंत वाईट परिस्थिती आहे संपूर्ण घरांची आणि मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाही आहे कळलं गाड्या सगळ्या वाहून गेल्या त्यांच्या आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स घेऊ शकत नाही मग इतकं समजा या गोष्टींची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल लोकांचं नुकसान झालं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे असं वाऱ्यावरती सोडून चालणार नाही तर टाउन बद्दल तुम्ही काल बोललात फक्त नगरचा किंवा परवानगीच काय मी खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बरबाद व्हायला हवा वेळ लागला पूर्ण बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार मी गेले अनेक वर्ष सांगते आणि त्याच्यात हे चित्र आहे सगळं त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाऊन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते किती गाड्या येत आहेत किती स्कूटर्स येत आहेत त्या पार्क कुठे होणार लोक राहणार कुठे लोक बाहेर कसे पण काही बाबा तिथे काही किती काय आहे टाऊन प्लॅनिंगला एका काही काय म्हणू त्याला काही हजार लोकांसाठी काही लाख लोकांसाठी लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही ज्या उपाययोजना कराव्या लागतात म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं कॉलेज असावं लागतं शाळा असावी लागते बागा असाव्या लागतात हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंगमध्ये येतात आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जाते दिसली जमीन की वीक वेळ का एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स या सगळ्या नेक्सस बंद या सगळ्या गोष्टींचा बरबाद होत जाणारी शहर हे थांबत नाहीये आज पुण्यासारखं शहर जर सुद्धा आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाहीये पाच पाच शहरं झाली आहेत त्याची मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडवाला कॉम्प्लेक्स झालं त्यावेळेला मला जो वाटतं की वेगळी मुंबई झाली पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत हे अद्भुत आहे विचित्र आहे कुठपर्यंत शहर पसरत आहे आणि ह्याला त्याला दुसरं अजून एक कारण आहे हे जे सगळं आता मेस झाला गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेत नाही तिथे नगरसेवक नाही कोणी आमदार आता का काही आता निवडणुका का लागतील त्या वेळेला पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण म्हणजे प्रशासनाशी बोलायचं कोणी आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी प्रशासनाची आहे त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे आता तिकडे काहीतरी ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे रिडेव्हलपमेंटचा विषय त्यांच्याशी बोला तरी तुम्ही म्हणजे या राज्यामध्ये येणारे बाहेरच्या राज्यांमधनं येणारी जी लोक आहेत त्यांना फुकट घरं देत आहे तुम्ही आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ते ठिकाय ह्याला काही सरकार झालं ना म्हणतात का आत्ताच माझ्याकडे एक मुलगा आता काय त्या आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये आला होता मेडिसिनच्या संदर्भामध्ये ऍडमिशन बाहेरच्या राज्यामधन मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होत आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते, ते कोट्यामध्ये मागत राज्य म्हणून कोणाचं लक्ष आहे की नाही प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय महाराष्ट्राचा कोणी विचार करणार आहे की नाही आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये सध्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली बदा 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 लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत बाहेरच्या राज्यातली फुकट आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेतात किंवा फ्लॅट घेतात वगैरे वगैरे ते वाऱ्यावर पडलेत जे या राज्याचे मालक आहेत मला असं वाटतं तर मी मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल त्या बैठकीमध्ये काय होईल हे मी तुम्हाला येऊन आल्यानंतर सांगेनच

मला काल ऐकल्यावरती लाजीरवाडी गोष्ट तुम्हाला पनवेल आणि ठाण्यावरनं लोक आणावी लागतात साफसफाईला पुण्यासारखं शहर नाही इथे राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्यात आपल्या राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्यामधनं लोक येत आहेत राहत आहेत की एक चांगलं शहर म्हणून आणि त्या शहरामधली ही कमतरता बाहेरच्या महानगरपालिकांकडे लोक मागावी लागतात तुम्हाला साफसफाईसाठी प्रश्न सुटतात नाहीत ना निलंबनाने काय होईल सगळं शांत होईल त्यांच्या घरामध्ये पाणी शिरले मी काल गेलो त्यांच्या अंगावर एक कपडा होता फक्त आता समजा तिथे रोगराई वाढली ते कोण बघणार एक अधिकारी निलंबित करून काही होत नाही प्रश्न सुटत नाही तसे राज्य सरकारला स्वतःला याच्यामध्ये सर्वांनाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना स्वतःला लक्ष घालावं लागेल याच्यामध्ये आता तुम्ही उल्लेख केला की पुण्याची पाच शहरं झालेली आहेत गेले पंधरा वीस वर्ष एक विषय सुरू आहे की पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका असावी आणि काल शरद पवारांनी का का। एका प्रश्नाच म्हटलं की आता पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका स्वतंत्र महापालिका करून प्रशासनाचा ताण हलका होणार आहे का किंवा हे प्रश्न सुटणार बघा मुळात पहिल्यांदा एखादी एखादं शहर असतं तिथे खूप एजन्सीज काम करत असतं बरोबर आहे मी काल म्हटल्याप्रमाणे साधारणपणे मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका आहे माडा आहे अजून काही इतर काही सगळ्या तशा पुण्यामध्ये पण आहेत या सगळ्या काही काही संस्था आपण यांची एकत्र कधी बैठक होते का नाही कोणीतरी यायचं पाईपलाईन घालायची पाईपलाईन घातली फुटपाथ केला फुटपाथवाले व फुटपाथवाले येणार नवीन टाईल बसवायला हे सगळं चालू राहतं याचं कारण टेंडर निघाली की पैसे काढता येतात त्यात त्याच्यामुळे चांगले रस्ते तुम्हाला द्यायचे नाहीत चांगले फुटपाथ तुम्हाला द्यायचे नाहीत मी म्हटलं हे नेक्सेस आणि हे मला असं वाटतं की या शहरामधले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी आता नीट जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे ज्यांच्या इच्छा आहेत त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे मुंबई

दोन तीन दिवस झालेत त्यांचा मुलगा गेलाय आणि त्या ज्या प्रकारे बोलल्या होत्या की माझा मुलगा गेलाय आता तो काही परत येणार नाही परंतु या सगळ्या गोष्टीला एक लिस्टिंग लागली पाहिजे मला असं वाटतं की हे जर एका मातेला कळू शकत असेल हे प्रशासनालाही कळत हे तर येऊन नुसते बसलेले आहेत इथे स्वतःच्या पोटचा पोळा गोळा गेलेला आहे पोटातला स्वतःचा मुलगा गेलाय तो तीन दिवसानंतर या हिमतीने त्या बाई बोलवत्या मला खरंच आश्चर्य वाटलं दोषी मानले काय एखादा प्रकल्प समजा आणायचा तर तो सगळ्यांना विचारपूस करून किंवा विचारून तुम्ही आणत का नाही आत बस आमच्या मनामध्ये आला आम्ही हा प्रकल्प करणार आहोत का नाही पत्रकारांशी बोलत काय नक्की करणार आहेत का नागरिकांशी नाही बोलत आहात तुम्ही काही भेर आहे का त्याच्यामध्ये गेल्यानंतर ते सांगणार नाही वरून सांगितलं गेलं वरून म्हणजे आभाळातून फक्त एक मॉडेल आठवत आहे का मी महानगरपालिकेमध्ये जाऊन एकदा एक प्रेझेंटेशन दिलं होतं तुम्हाला आठवत आहे का बरोबर की नाही त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या मग मला असं वाटलेलं एक प्रेझेंटेशन जर मी महानगरपालिकेला तुमच्या समोर देऊ शकतो बरोबर ना तिथे इथं नागरिकही आले होते सगळ्यांसमोर दिलं ना त्याच्यामध्ये काही लपछपी नव्हती ना मग जर समजा केंद्र सरकारच्या कोर्टच्या तरी एका आर्किटेक्टने असं येऊन इकडे कामं करायची आणि नदी सुधार प्रकल्प करायचा दाखवा लोकांना सांगा लोकांना तुम्ही टाउन प्लॅनिंग टाउन प्लॅनिंगचा उल्लेख करतोय शहराचा भूक वाढव हा अन ऑर्गनाइज डिपार्टमेंट सिटी हा एक याचा करत असला तर एक या शहरात मनसेने सुद्धा अठ्ठावीस होते शहर वाढत असतात महाराष्ट्र नवनिर्माण राजकीय पक्ष म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा या सगळ्या प्रोसेसचा भाग राहील आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये मी नुकते कसं करतो की जगलाइज करणार मला माझं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेकडनं डेव्हलपमेंट प्लान फक्त एका कामाला आहे टाउन प्लॅनिंगचा प्लॅन देखील आला पाहिजे म्हणजे आता गेल्या तर दहा वर्षामध्ये जसं जर तुम्ही बघितलं तर इतकं विस्कटी घडी या शहराची ती बसवायची मला असं वाटतं आपापसातले हेवे दावे बाजूला सारून सर्व राजकीय पक्षांनी जर एकत्र बसलं तर या प्रश्न या शहराचा प्रश्न तुटेल एकट्या पक्षाचं काम नाही आहे किती मंजुर होत नाही गेली सकते सा टाउन प्लॅनिंग हा जो विषय आहे तो तुमच्या अजेंड्यावर अधिक पक्ष स्थापनेपासून कसे वैलले मुंबई नाशिक नागपूर प्रत्येक खूप ठिकाणी ही प्रजे स्टेशन दिले होण्यासाठी तुम्ही बेस्ट प्रेझेंटेशन स्टेशन पण मग शासन किंवा सरकार ह्या सगळ्या टाउन प्लॅनिंग साठी आणि स्ट्रक्चर साठी कुठेतरी कमी पडतंय का आणि सरकारला 18 18 त्यांचा लक्ष्यच नाहीये गुणाचं म्हणून मी तुम्हाला मी आपण टेस्टेज बोलतो असं नाही काय वाटतं मला मी बघाशी तुम्हाला सांगितलं की सगळ्या एजन्सी एकत्र काम करत नाहीत त्याच्यामुळे झालेला दा हा सगळा विचार आहे मला असं वाटतं मी आपण ज्या गोष्टी बोलतो ना हे रॉकेट सायन्स नाही आहे ते अत्यंत सहज शक्य होणारी गोष्ट ही पण याच्यामध्ये जर समजा मुळापासून जर समजा तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती जर समजा खर्च झाला आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे बघा पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत एक तर पुण्याचेच आहेत बरोबर ना म्हणजे ते नसताना पण धरण वाहिलंय एवढं पाणी पडलं आता मला असं वाटत की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का हे काय जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते जगात अशी सगळे शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते ते काय करतात आणि मग आपल्याकडे का नाही होत गोष्टी इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे दुसरा ज्वलंत विषय जो एमसी ची पण विद्यार्थी आहेत पण विद्यार्थी त्यांना लागू होतो म्हणजे कुठे दिव्यांगत्वाची प्रमाणपत्र घेऊन सरकारी नोकरीमध्ये शिरणाऱ्यांचं प्रमाण

तोपर्यंत हे अशाच गोष्टी होत राहणार ही भीती तुम्हाला खालपासून वरपर्यंत सर्वांना वाटली पाहिजे की ह्याच्यातनं सुटका नाही बरोबर की नाही आता साधारणपणे इथे पो त्या पोरशेचा ऍक्सिडेंट झाला काय त्या गाडीचा पोरशे गाडीचा ऍक्सिडेंट झाला की नाही पण जी दोन मुलं गेली त्याच्या त्याच्याबद्दल कोणीच चर्चा करत नाही त्यांच्या आई वडिलांचं काय झालं त्यांनी त्यांनी पुढे काय करायचं का वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाहीये तो श्रीमंत कोठडी पोर्शे घेऊन गेला पण बातम्या त्याच्यात येतात बरोबर की नाही आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी इंग्रजी शब्द जे आहे ते महाराष्ट्राचं मणिपूर होऊ शकतं विशेष करून मराठवाड्यात जो जातीयवाद वाढलाय मराठा विरुद्ध ओबीसी तर त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही यापूर्वी पवारांवर जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर तुम्ही कसं बघता सगळं मी हे पहिलं एक स्टेटमेंट काही वाचलं नाही मी कधी केलं तरी पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त बाकी काही एक गंभीर घटना संभाजीनगर मध्ये घडली त्याच्यामध्ये एका मुली म्हणजे आंतरजातीय विवाह किंवा आता विवाह केल्यामुळे त्या मुलीच्या नवऱ्याला त्या मुलीच्या आई भावाने आणि त्यांनी मारले म्हणजे याला ऑनर किलिंग आता म्हणायचं पण अशा प्रकार आजही आपण मला असं वाटतं मी मगाशी या विषयावरती बोललोच मला आपल्याकडे या बारीक सारीक सारीक गोष्टी ज्या आहेत मी मगा मगाशी काय म्हटलं तुम्हाला था। कालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना ह्या घडत राहणार आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींबद्दल असं ज्या काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला तुमचं काही भीती नावाची गोष्ट उरलीच नसते मुंबईमध्ये अशा अनेक प्रकरणं झाली की जिकडे ट्रॅफिक हवालीदारांना टपली मारून निघून गेले आहेत आता त्याच्यावरती तर समजा कारवाई होणार नसेल नाही मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट चालू तुम्हाला परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा हात मारणं बिरणं लांबचं राहिलं तुम्ही फक्त हात लावून दाखवा ता त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात पोलिसांवरती हात उगारण्यापर्यंत तर समजा लोकांची जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसलो आपण जाती हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही महाराष्ट्रात जे चालू आहे आता का मी तुम्हाला सांगतो मी माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलीलच वेळ तर पण प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण त्याला मन कलु कलुषित करण्यात जी सुरू आहे ते काही चांगलं लक्षण नाही महाराष्ट्रात त्या दिवशी मी त्या लहान लहान मुलींचे ते व्हिडिओ बघितले अत्यंत दुर्दैवी मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये राजकारण्यांनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे तुमच्यामधले काय मतभेद असतील तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल काय करायचं असेल ते करा पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्राचं भविष्य हे काही चांगलं नाही कुशाल जे काही अतिक्रमण काढलं गेलं कुशाल गडावरचं जे अतिक्रमण काढलं गेलं त्यानंतर जो काही वाद सुरू झाला त्यावर राजकारण पण होताना दिसते काय तुमची मी बोललो होतं की त्याच्यामध्ये या सर्व गड किल्ल्यांवरची जी अनधिकृत बांधकाम आहे ती पाडून टाका म्हणून नंतर झालेली आहे ती आरक्षण मुद्दा असणार आहे का अजून विधानसभा निवडणुकांसाठी काही स्ट्रॅटेजी करते का परिस्थिती कारण स्ट्रॅटेजी सर ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीच्या वेळी तुम्ही मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला होता मात्र आता सगळ्या गोष्टी एका झाला काय वाटत